MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
प्रहार दिव्यांग क्रांती संस्था महाराष्ट्र राज्य महासचिव रामदासजी खोतसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज अमरावती येथे प्रहार सेवकांची आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी अमरावती लोकसभेचे प्रहार जनशक्ती पक्षाचे उमेदवार दिनेश बुब यांचा प्रचार करण्यात आला. यावेळी प्रहारचे पुणे जिल्हाध्यक्ष महेंद्र निंबाळकर, उपाध्यक्ष सुरेश जगताप, पुरंदर तालुका अध्यक्ष फिरोज पठाण, संपर्क प्रमुख काशीनाथ जगताप, हनुमंत नेटके, प्रहार पतसंस्थेचे संस्थापक तुषार हिरवे, चेअरमन दत्तात्रय तरटे, संचालक संभाजी क्षीरसागर, शिरूर शहराध्यक्ष मनेश सोनवणे, दौंड तालुका कार्याध्यक्ष सुनील नरसाळे, सचिन घावटे, बाळू कोर कोरेकर आणि बहुसंख्येने प्रहार सेवक उपस्थित होते.
भाऊच्या माध्यमातून कोण नेता आहे, कोण अध्यक्ष आहे, कोण तालुका अध्यक्ष आहे हे बघण्यापेक्षा एक भाऊचा चेहरा समोर ठेवून सगळ्यांनी काम करावं. त्यामध्ये आहे प्रोटोकॉल असतो, जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, हे आपापल्या पद्धतीनं आपण हे कामं करून घ्यायचे. आणि आज इथं एका पत्राच्या आणि एका मेसेजच्या, माझ्या मेसेजवर राज्यातले बरेच चारशे ते पाचशे दिव्यांग इथं हजर राहिले, त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय प्रहार.
च्या वतीने रामदास भाऊ खोत यांच्या मार्गदर्शनाखाली दिनेश भाऊ यांचा प्रचार करण्यात आलेला आहे आणि खूप मोठ्या प्रमाणे आपल्या दिव्यांग संघटनेने आज प्रचारात सहभाग नोंदवून इतर सर्वच महाराष्ट्रातून आलेल्या तालुक्यातून, जिल्ह्यातून दिव्यांग बांधवांनी भाग घेतला प्रचारामध्ये आणि मोठ्या प्रमाणात घरोघरी जाऊन अमरावतीच्या गल्लीबोळातल्या प्रत्येकाच्या म्हणजे जवळजवळ पोहोचण्याचा प्रयत्न आपण दिव्यांग बांधवांनी केलेला आहे. आणि आपल्या सर्व दिव्यांग बांधवांच्या वतीने, संघटनेच्या वतीने मी सर्व जमलेल्या दिव्यांग बांधवांचे प्रथमतः आभार मानतो. आपण सर्वांनी आपल्यासाठी टाळ्या वाजवून स्वागत करायचे.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.